नमस्कार.
नमस्कार.
मंडळी, पहाटेची वेळ होती. सगळीकडे शांतता पसरली होती. पण ना शर्विलच्या दप्तरातून काहीतरी खुसफुस खुसफुस आवाज येत होता बरं का. नीट कान देऊन ऐकलं तर तिथं चक्क भांडणं सुरू होती बुवा.
ए पेन्सिली, सरक तिकडं. जास्त शहाणपणा करायचा नाही, नाहीतर माझ्याशी गाठे. काय करशील आ? काय करशील? काय करशील? तुला पुसून टाकेन पुसून. अरे पण मीच नसले तर तुला विचारणार कोण? आपलं तर बरं आहे बुवा, कुणाची हिंमत नाही मला पुसून बिसून टाकायची. ए पेना, तुला कोणी सांगितलं होतं मध्ये चोंबडेपणा करायला? ए पेन्सिल आहे, तोंड सांभाळ बरं. झाले पेना, आलाय मोठं मला शिकवायला.
अरे पण मीच नसले तर तुम्हाला विचारणार तरी कोण?
ते कसं गं बाई?
अरे पेना, पेन्सिली आणि रबरा तुम्ही सारे माझ्या अंगा खांद्यावर खेळता बागडता म्हणून तुमचं कौतुक होतं, नाही तर कोण विचारतं रे तुम्हाला?
का का?
अरे मी नसले तर पेन कोण वापरणार? पेन्सिल कुठं रेघोटा मारणार आणि रबर कोणाला खोडणार?
आ मारा मारा, तुम्ही स्वतःचीच फुशारकी मारा.
म्हणजे काय म्हणायचं काय पुस्तकराव तुम्हाला?
अरे पुस्तक म्हणजे शाळेची शान असते शान, म्हणून मलाच द्या आता तुम्ही मान.
तू आणि शान?
होय तर.
ते कसं बरं?
ऐका तर मग, सारे धडे, कविता, प्रश्न, माहिती, चित्रे, नकाशे माझ्यातच असतात ना?
होय मग?
ते धडे, कविता, प्रश्न, माहिती पेनने वहीत लिहिली जातात, पेन्सिलीने चित्रे काढली जातात, नकाशे काढली जातात, चुकलं तर खोडून परत काढली जातात. म्हणूनच तर म्हणतोय, मी आहे म्हणून तुम्ही आहात. मी म्हणजे ज्ञानाचा सागर आहे सागर, समजलं का?
अरे कधीपासून तुमचं ऐकतोय, कशाला तू तू मी मी करताय रे?
बघा की हो दप्तर दादा, तेच सांगतोय ना मी.
आता मला दादा म्हणायला लागला, मग ऐका तर. अरे पुस्तक वाचलं की मस्तक सुधारतं, खरं आहे की नाही?
हो हो, अगदी बरोबर.
आणि ही आपली वही बाई म्हणजेच नाही कशाची घाई. एक एक अक्षर ती आठवते, तिला वाचले की अचूक उत्तर आठवते.
खरंच की
किती छान सांगता हो दप्तर दादा तुम्ही.
आणि एवढंच नाही बरं का, तर हा पेनही खूप महत्वाचा आहे.
तो कसा?
तो कसा?
ऐका, त्याआधी मला सांगा, पेनला मराठीत काय बरं म्हणतात?
लेखणी.
तर ही लेखणी असते दुधारी शस्त्र, म्हणून ते जपूनच वापरावं लागतं. लेखणीमुळे मोत्यासारखी अक्षरे उमटतात, जणू काही काळजातील आठवणी पाझरतात, मेंदूतील विचार.
अगदी झरझर प्रकट होतात. व्यक्तिमत्वाची खरीखुरी झलक सापडतात.
बघा, सांगत होतो ना मी.
थांब रे पेणा, तुझ्या बरोबरच सतत सावलीसारखी वावरणारी तुझी ही पेन्सिल ताई सुद्धा तितकीच कमाल करते हो. अक्षरांना लावते वळण, चित्रांना देते सौंदर्य, नकाशात किती करते मदत, किती वर्णू तिचे औदार्य.
आणि मी रे दप्तर दादा, मी आहे चिमुरडा म्हणून सर्वजण चिडवतात मला, तरी पण मी येतो ना सर्वजणांच्या कामाला.
तर तर मूर्ती लहान पण कीर्ती महान असे आहे तुझे.
ते कसे बरे? आम्हाला वाटत नाही खरे.
अरे तुम्ही ऐका रे, चुकले की कशाने खोडता?
या रबरानेच की, मग त्यात काय एवढं?
चुकलेल्यांना देतो संधी, ना दुरुस्त ते करी दुरुस्त. चुका बाळांनो पण शिका, त्याचा संदेश ऐका समजतं.
दप्तर दादा, दप्तर दादा, किती सांगता हो तुम्ही गोड. उगीच भांडलो भावंडे आम्ही, तुमच्या वाणीला नाही हो तोड.
अरे हे मी बोलत नाही तर आपला शर्विल बोलत आहे. हे त्याचेच विचार आहेत. मी फक्त एक माध्यम बरं का. आणि तुम्ही सर्वजण एक लक्षात ठेवा की एक एकट्यापेक्षा समूहाची ताकद नेहमीच श्रेष्ठ ठरते. तुम्ही एक एकटे श्रेष्ठ आहातच रे, पण शर्विल आणि प्रत्येकाच्याच अभ्यासासाठी आपणा सर्वांची एकत्रपणे खूप खूप गरज आहे.
होय, म्हणूनच म्हणतात संघ शक्ती युगे युगे, संघ शक्ती युगे युगे.
त्यामुळे पुन्हा असे भांडू नका. कोण लहान कोण मोठा असे मुळीच नसते, म्हणून तर जग फसते. आजपासून तुम्ही अगदी गुणागोविंदाने एकत्र राहा. शिकण्यासाठी सर्वांना मदत करा. सहकार्यातून सृजनाकडे असा प्रयत्न करत राहा.
होय होय, कळली आता आमची चूक आम्हाला.
दप्तर दादा, दप्तर दादा, माफ कराल ना आम्हा सर्वांना.
अरे माफी वगैरे काय मागता, तुमचंच तर ऐकी नाही मी. मग चला सर्वांनी आपापल्या जागी नीट बसा बरं, घंटा वाजेलच एवढ्यात.
पाठीवरच्या
दप्तरात बसू द्या की र, मला बी शाळेला येऊ द्या की र. पाठीवरच्या दप्तरात बसू द्या की र, मला बी शाळेला येऊ द्या की र. पाठीवरच्या दप्तरात बसू द्या की र, मला बी शाळेला येऊ द्या की र.
आणि हे ऐकताच खरं तर शर्विलचा अलाराम झाला होता, माहितीये का? म्हणजे ती खरी गोष्ट नव्हतीच मुळी, हे शर्विलचं स्वप्न होतं, स्वप्न. म्हणजे त्याच्या स्वप्नामध्ये तुम्ही सगळेजण आला होतात. दप्तर, पुस्तक, पेन्सिल, रबर, लेखणी आणि पुस्तक.
आणि ह्या सगळ्यांमुळंच सुधारणार होतं शर्विलचं मस्तक. उठल्यास तो खूप आनंदित झाला आणि नेहमीपेक्षा जरा भरभर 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 दप्तर भरलं आणि शाळेला जायला निघाला. आणि बाबांना निरोप देताना तो काय म्हणत होता माहितीये? गुणगुणत होता बरं का. काय बरं?
शाळेचिया द्वारी चला जाऊ सारी, नका राहू घरी, शिकू भारी भारी. शाळेचिया द्वारी चला जाऊ सारी, नका राहू घरी, शिकू भारी भारी, शिकू भारी भारी, शिकू भारी भारी.
तर मग मला सांगा मुलींनो, आपण हे पथनाट्य सादर केलं, तर या पथनाट्यातून तुम्हाला आवडलं का पहिल्यांदा हे पथनाट्य?
हो.
बघा, विषय होता शाळेची याद्वारे. तर शाळेत जाताना काय काय गोष्टी लागतात आणि त्यांचं महत्त्व कसं आहे हे आपण खरं तर यातून शिकलोय. पण तरी सुद्धा सांग बरं चैत्राली, तुला काय समजलं या नाटकातून?
मित्रांनो, आपल्याला आपल्याला पुस्तकामधून मस्तक सुधारता येतं, तर आपण पुस्तकासारखंच पुस्तक पुस्तक वाचलं पाहिजे, चांगलं ज्ञान मिळवलं पाहिजे, असं या पथनाट्यातून समजतं.
खूपच छान. तू सांगशील श्रद्धा, तू तर आहे लेखणी, काय म्हणतेस तू मग, तुला काय वाटलं या पथनाट्याबद्दल?
आपण सर्वजण मिळून राहिलो तर आपला अभ्यास चांगला होईल, हे मला ह्या पथनाट्यातून समजलं.
अगदी खरंय. राधिका, मूर्ती छोटी पण कीर्ती मोठी. हा, रबर बनली होतीस ना, तुला काय वाटलं ग या पथनाट्याबद्दल?
या पथनाट्यातून या पथनाट्याबद्दल मला असं वाटलं की एकीचे बळा एकीच्या बळाने फळ मिळते.
म्हणजे सगळ्यांनी एकीने राहिलं पाहिजे, म्हणूनच आपण नाटकात म्हटलं होतं संघ शक्ती
युगे युगे, संघ शक्ती युगे युगे.
बरोबर. स्वराताई, तुम्ही काय सांगाल? तुम्ही तर बनला होतात पेन्सिल बाई.
मी असं सांगेल की मी या पथनाट्यातून मला म्हणजे असं समजलं की दप्तरातली प्रत्येक गोष्ट ही महत्त्वाची असते आणि त्या प्रत्येक गोष्टीला आपल्याला जपलं पाहिजे.
शाबाश. कल्याणीताई, तुम्ही काय सांगाल? तुम्ही तर मुख्य भूमिकेत होतात नाही का दप्तराच्या, काय सांगाल?
तर प्रत्येक ठिकाणी सगळ्यांचा समावेश महत्त्वाचाच असतो, महत्त्वाचाच आहे म्हणजे.
बरोबर.
हे मला या पथ पथनाट्यातून कळालं.
शाबाश. आणि वहीबाई म्हणजे समृद्धीताई, सांगा हो, तुम्हाला काय बोलायची झाली आहे घाई?
मला असे वाटते की आपण कायम एकत्र राहिले पाहिजे, म्हणजे दरवेळेस गुण्यागोविंदाने राहिले पाहिजे, असे मला ह्या पथनाट्यातून कळले.
तर बरं का मुलींनो, मला सांगायला आवडेल की हे पथनाट्य मी स्वतः लिहिलेलं होतं. मी यासाठी लिहिलेलं होतं की सगळ्यांनी एकत्र गुण्या गोविंदाने राहिलं पाहिजे. ही एक गोष्ट, एक चांगला संदेश आपण या निमित्ताने देऊ. आणि आपल्या दप्तरामधल्या ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत ना, त्या प्रत्येक वस्तूचं महत्त्व आपण असं गाण्यातून, शब्दांमधून आपण पटवून देतोय आणि हे सगळ्यांना समजलं पाहिजे. त्यामुळं मुलांना अभ्यासाची गोडी वाढेल, मुलं पुस्तकाकडे बघून वाचण्यासाठी रेडी होतील. आणि वहीबाई, तुमच्याकडे बघून आम्ही अक्षर सुधारू बरं का. तर शाळेचिया द्वारी तुम्ही सगळ्यांनी खूप छान पद्धतीने सादर केला. खूप सगळ्यांना धन्यवाद.